नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, स्वप्नाचे दिसणे न दिसणे जैसे आपले नि असणेपणे, विश्वाचे आहे नाही जेणे प्रकाशे तैसे. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1116. 18व्या अध्यायामध्ये भगवंतांच्या बोलण्यात पराभक्ती असा शब्दप्रयोग येतो. परा म्हणजे श्रेष्ठ, तीहून दुसरा प्रकार केला तर तिला नाव द्यावं लागेल ते अपरा. अपराभक्ती असा प्रत्यक्ष उल्लेख भगवंत कुठे करीत नाहीत, पण आपण तिच्या स्वरूपाचा तर्क करू शकतो. पराभक्तीचा लाभ ज्ञानी पुरुषालाच होतो. ज्याला आत्मज्ञान झालेलं नाही त्याला पराभक्तीचा लाभ होत नाही. त्याही पुढे जाऊन बोलायचं असेल तर नुसतं शाब्दिक आत्मज्ञानही पुरेसं नाही. ते ज्ञान ज्याच्या प्रत्यक्ष अनुभवाला आलं नाही त्याला ही पराभक्ती म्हणजे श्रेष्ठ भक्ती लाभत नाही. ही पराभक्ती अद्वैताच्या अनुभवातच हाताला लागते. आपण भोवताली पाहतो हे सारं विश्व हा द्वैताचा पसारा आहे. जिला द्वैताचा स्पर्श नाही अशी कोणतीही गोष्ट या विश्वात असू शकत नाही. आपल्या अनुभवाला जे येत असतं ते त्या द्वैतातलं कोणतं तरी एक असतं. अंधार किंवा प्रकाश, ऊन किंवा सावली, चांगलं किंवा वाईट, हितकारक किंवा अहितकारक, काहीही घ्या, तिथे द्वैताचा स्पर्श आहे. पण पराभक्तीच्या प्रदेशात या साऱ्या द्वंद्वांचा निरास होऊन जात असतो. तो कसा होतो हे स्पष्ट करताना एक अगदी सोपा आणि तितकाच सुंदर दृष्टांत घेऊन ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, स्वप्नात काही दिसणं हा एक अनुभव. स्वप्न पडलं नाही तर स्वप्नात काही न दिसणं हा त्याच्या विरोधी असा दुसरा अनुभव. या दोन्ही अनुभवांचा प्रत्यय कशामुळे येतो? तर आपल्या अस्तित्वामुळे, असलेपणामुळे. आपणच जर नसू तर स्वप्नात काही दिसलं किंवा स्वप्नात काही दिसलं नाही यातलं कोणतंच विधान करता येणार नाही. यातनं प्राप्त होणारा पुढचा अर्थ असा की आपलं असणं हे स्वप्न दिसणं आणि स्वप्न न दिसणं या दोहोतही कशावरही अवलंबून नाही. आपलं अस्तित्व त्या दोहोंच्या पलीकडचं आहे.
त्याप्रमाणे विश्व अस्तित्वात आलेलं असणं किंवा त्याचा लय झालेला असणं या दोन्ही अवस्थांना कारणीभूत असणारं जे तत्व ते आत्मतत्व, तोच परमात्मा किंवा तेच परब्रह्म. त्याचा अनुभव तो अद्वैताचा अनुभव, कारण तो विश्वातली सारी द्वंद्व मागं टाकून त्यांच्या पलीकडं गेलेला असतो. या अनुभवाशी ज्ञानेश्वरांनी आपली पराभक्तीची कल्पना जोडलेली आहे.